आणि म्हणूनच ही शांतता रॅली आहे. मराठा शांत आहे कारण मराठा विशाल आहे, मराठा विराट आहे आणि म्हणून मराठा शांत आहे. हाच संदेश या महाशांतता रॅलीच्या निमित्तानं मनोज दादा जरांगे पाटील आपल्याला देत आहेत. हाय हाय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, एक मराठा लाख मराठा दुमदुमली धरती.
दुमदुमली ही धरती, दुमदुमली ही धरती.
एक मराठा, एक मराठा. कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, एक मराठा लाख मराठा दुमदुमली ही धरती.
दुमदुमली ही धरती, दुमदुमली ही धरती.
गावोगावी घरोघरी, गावोगावी घरोघरी मनोमनी, आता घुमतय एकच वार, आता घुमतय एकच वार. मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे एकच मिशन, एक मराठा. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील
एक नंबर. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. सगळ्यांनी सगळ्यांनी हात उंचावून.
हे बघा, पाऊस येणार नाही, फक्त महाराजांनी आशीर्वाद दिलाय, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. हे हक्काचं आहे आरक्षण आमचं, मिळून आम्ही ते घेऊ. हक्काचं आहे आरक्षण आमचं, मिळून आम्ही ते घेऊ. विरोध करणाऱ्यांना त्यांची जागाही दाखवून देऊ.
जागाही दाखवून देऊ, जागाही दाखवून देऊ.
घरोघरी गावोगावी मनोमनी, हे घरोघरी गावोगावी घुमतय एकच वार, आता घुमतय एकच वार. हाय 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 तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
आले किती गेले किती, आले गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर.
हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार
जरांगे पाटील एक नंबर.
हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
Beed जिल्ह्यामध्ये होतात आणि या संदर्भात Manoj Jarange Patil आता आपल्यासोबत बोलणार आहे. मी Manoj Jarange Patil यांच्याशी बोलून नेमक्या या प्रश्नांची उत्तरे घेणार आहे. जरांगे पाटील आपल्यासोबत आहे. दादा, आजची गर्दी कशी आहे?
हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
महाराष्ट्रातली एवढी गर्दी पहिल्यांदाच बघितली. कशी टाईट हवा केली मराठ्यांनी. Beed जिल्ह्यातल्या मराठ्यांनी मला त्यांच्यावरती गर्व वाटायला लागला की काय गाड्या बादरांनो मराठ्यांना जिंकलं तुम्ही.
जरांगे पाटलांचा बालेकिल्ला,
असून आभार तुमच्या चरणी नतमस्तक होतो.
आतापर्यंत ज्या रॅल्या झाल्या एवढी गर्दी पाहायला भेटली नाही.
मराठ्यांनी
आज जागा मध्ये शिरायला सुद्धा जागा नाही. काय कारण आहे?
प्रत्येक जिल्ह्यात गर्दी झाली, फक्त एक नेता.
आहे
खरंच मनापासून कौतुक मी या मराठा समाजाचं Beed जिल्ह्यातलं करतो.
मीडियाच्या समोरची गर्दी, बाहेर चला, मीडियाच्या समोरची गर्दी बाहेर चला, सगळ्या बाजूला सहकार्य करा.
मला गर्व वाटायला लागला की माझा समाज मला उघडं पडून देत नाही. अशी टाईट हवा केली यांनी आता महाराष्ट्राची, त्याबद्दल या मराठ्यांचे मनापासून आभार. त्याचं कारण असं, यांच्यावरती लय अन्याय केला, मी विसरणार नाही. सरकारने जाणून बुजून जातीवादी करायला लावला, काही लोकांनी जातीवाद केला, माझ्या मराठ्यांना डाग लावला बीडच्या जातीवादाचा.
एक दोन एक नवीन गोष्ट करायची आहे.
माझ्या मराठ्यांनी कधी जातीवाद केला नाही, पण डाग लावला मराठ्यांना माझ्या जातीवादाचा.
मीडियाच्या समोर
मराठ्यांना मारलं, माझ्या गोरगरिबांना हानमार झाली, त्यांचे बेटच करण्यात आले, त्यांच्या घरी जाऊन घाण घाण शिव्या देण्यात आल्या.
मीडियाच्या समोर उठा चला, मीडियाच्या समोरची सगळी गर्दी
या Beed जिल्ह्यातल्या मराठ्यांना खूप त्रास दिला गेला, आरक्षणही द्यायना, खोट्या केशी सुद्धा माझ्या Beed जिल्ह्यातल्या मराठ्यावर केल्या. तरीही या बादरांनी खचून न जाता, न घाबरता सगळा गोर गरीब मराठा रस्त्यावर आला. मराठा काय असतो हे दाखवून दिला. आज मला गर्व वाटायला लागला या मराठ्यांचा, आणि मी या जातीत जन्मलो मराठ्यांच्या, या जातीचा मला गर्व वाटायला लागला. नसला इडून माझे लोक म्हणायचे या जातीत जन्म घेऊन उपयोग नाही झाला, असं लोक म्हणायचे.
मीडियाच्या बांधवांना सहकार्य करा, तिथली सगळी गर्दी लवकर करा. ती झोन मध्ये बसलेले स्वयंसेवक उठा, बांधवांनो, स्वयंसेवक बांधवांनो, आम्हाला लागा आणि सगळे बांधवांना ऐका.
अशा पद्धतीने या ठिकाणी गर्दी झालेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव भगिनी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे आणि अनेक ठिकाणी या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना उपस्थित लोक जे आहे, आंदोलक जे आहे ते अभिवादन करता आहेत आणि या ठिकाणी Manoj Jarange Patil यांचा सत्कार देखील वेगवेगळ्या समाज संघटनांकडून केला जातो आहे.
या ठिकाणी डी झोन मधले सर्व स्वयंसेवक मंडळी, सुरक्षा रक्षक जे मुख्य सुरक्षा कमांडो आहेत, मुख्य सुरक्षा कमांडो उठा लवकर. डी झोन मधले सर्व मुख्य सुरक्षा कमांडो यांना नम्र विनंती करण्यात येत आहे, डी झोन रिकामा करायचा आहे.
त्यांना अभिवादन केले जात आहे, त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत आणि त्यांच्या मागणीला पाठिंबा देखील दिला जातो आहे.
या ठिकाणी हो ना, सर्व स्वयंसेवक बांधवांना विनंती आहे, मधली गर्दी कमी करायची.
या ठिकाणी त्यांचं औक्षण केलं जात आहे, त्यांना मिठाई भरवली जाते आणि त्यांच्या या मागणीला वेगवेगळ्या समाजातून पाठिंबा मिळताना या रॅलीच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे.
स्वयंसेवक बांधवांना विनंती आहे, मधली गर्दी कमी करा. आणि या ठिकाणी आता दादा लवकर येत आहेत लोकेशन. आणि दादा सगळे कान उघडे ठेवून ऐका, संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील 14 लाख मराठ्यांच्या उपस्थितीत माळीवेस मध्ये दादांची रॅली येऊन
जिल्ह्यामध्ये सातत्यानं ओबीसी मराठा वाद होतोय.
फक्त अन्याय, ही गर्दी अन्याय सांगायसाठी गोरगरीब
धडकलेली आहे. जोरदार टाळ्या. आणि आता सर्वांनी सिरियस घ्या प्लीज. मी जे सर्व सुरक्षा रक्षक आहेत, ही डी झोन आता पूर्णपणे, नंतर वेळ मिळणार नाही.
जातीवादाने बरबाटलेले नेते हे माझ्या जातवान मराठ्यांना, ज्या मराठ्यांनी यांना मोठे केलं तेच मराठ्यांचा विषय रोष असणारे घाण विचारणारे बरबाटलेले नेत्यांनी माझ्या मराठ्यांना खूप त्रास दिला गोरगरिबांना.
सुरक्षा रक्षक बांधवांना विनंती आहे बर का, सुरक्षा रक्षक बांधव मध्ये बसलेले सर्व, या स्टेजच्या समोर बसलेले सर्व, हो चला इथून मी सुरुवात करतो, कोणी राग येऊ नका. चला चला उठा, चला इथून सुरुवात करतो, तुमच्या बसा.
म्हणून ते सांगायला आले सरकारला, आमच्यावर अन्याय करू नका, शांतता रॅली काढून आम्ही सांगतो तुम्हाला, आमच्यावर अन्याय करू नका, शांतता राहू द्या.
चला पाच कोण आहेत मुख्य इकडे, कारण
माझ्या सरकारला, फडणवीस सरकारला विनंती आहे,
एक जण, दोन, तीन, चला माझ्यासोबत, आणि तुम्ही पटापटा बाहेर सगळ्यांना काढा. चला यांना घ्या बाहेर, चला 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 लवकर हो, चला 5 जण तुमच्याकडे जबाबदारी आहे.
तरीही माझा Beed जिल्ह्यासह महाराष्ट्रातील मराठा एक इंच सुद्धा मागे सरकारला नाही. मला आज गर्व वाटतो की मी या जातीत जन्म घेतला, मिशा पिळावा असं वाटतं.
या ठिकाणी डी झोन मध्ये मीडिया कर्मींना विनंती आहे, बाहेर त्या ठिकाणी आपण स्टँड उभा केलेला आहे.
आज इतका आनंद वाटायला लागला की शब्दात सांगता येणार. माझ्या मराठ्यांना कशाचीच आशा नाही. मराठा एकजूट झाला याची मराठ्यांना आनंद आहे, मलाही तोच आनंद आहे की माझा मराठा समाज स्वतःच्या मुलाच्या लेकरासाठी आरक्षणासाठी एकवटलाय आणि ते आरक्षण मिळू नये म्हणून आमच्या जीवावर मोठे झालेले घाण विचारणारे बरबाटलेले ओबीसीचे नेते या ज्या मराठ्यांनी मोठं केलं त्यांना नाव ठेवायला लागले, त्यांना जातीवादीचा ताग लावायला लागले.
सगळे हे बघा, म्हणजे लक्षात येईल आपल्या कोण कोण आहे. जे स्वयंसेवक आहेत या कोपऱ्यात या. पुढची 2 मिनिटं शाहीर तुमचा वेळ घेतोय आम्ही. स्वयंसेवक येऊन बसा इथं. हो दादा, ती तुम्ही बसा इथं स्वयंसेवक बसा, चला बसा ना 1 मिनिट. जे जे स्वयंसेवक आहे आपल्याला जागा वाटप करतो. चला बसा. स्वयंसेवकाची मिटिंग डाव्या बाजूला या ठिकाणी आयोजित केली.
तुम्ही निवडणुकीत निवडून येस तर मराठ्यांची मताची गरज आहे म्हणले, तोवर संयम धरा म्हणून सांगितलं आणि निवडणूक झाली, एक एक मराठ्यांना बाटून हाणायला लागले, केसेस करायला लागला.
स्वयंसेवक हे 2 मुलं ते आणा इकडं. चला बसा खाली स्वयंसेवक. आणि आतमध्ये बाटल्या फेकू नका. शिवरायांच्या पुतळा परिसरामध्ये बसा, तुम्ही बसा अगोदर खाली.
मी मराठ्यांना सांगतो शांत राज्य राहिलं पाहिजे, शांत राहू द्या.
स्वयंसेवक बसून घ्या.
त्यांनी सांगितलं ना मतदान घेऊस तर संयम धरा.
बसा सगळे. मिटिंग आयोजित केली स्वयंसेवकाची.
मी हे मराठ्यांना सांगतो आता संयम धरा, पुढची निवडणूक येऊस तर रपारप पाडून टाकू सगळे.
स्वयंसेवक आहेत, बसा खाली, खाली बसून घ्या. स्वयंसेवक
तुमच्या अन्याय मराठ्यावर अन्याय झाला त्याचा पूर्ण बदला घेऊ, हिशोब चुकता होणार, 100% होणार.
सगळ्यांना मी या ठिकाणी वाचणार आहे आणि ज्यांचा जिथे पास आहे तिथे उभा करणार आहे. कोणी राग येऊ देऊ नका. चला स्वयंसेवक बसून घ्या ना.
माझ्या मराठ्यांना गोरगरिबांना त्रास दिला त्याचा हिशोब होणार.
5 तुम्ही पण या. एक मिनिट सर.
तुम्ही निवडून येस तर मराठ्याला गोड बोलले, निवडून आले की तुमचे रण दाखायला लागले, किती जातीवादी हे तुम्ही दाखायला लागला. अरे इतके जातीवादी मंत्री आणि नेते असूनही बरबाटलेले विचाराचे, जातीवादाने इतके बरबाटलेले विचाराचे या खरड असली राहूच नाही. हो, गोरगरीब बिचारे मराठे अन्याय करता, डोके फोडिता, त्यांच्या गावात गल्ल्यात जाऊन श्या देता, तोफा वाजिता, तोफा वाजिता. अरे निवडून येत असतं पडत असतं, तुमचं काय असतं एवढं काय त्रास देता विनाकारण. ठीक आहे बघू. मी फक्त देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो, या छगन भुजबळला, ह्या बरबाटलेल्या माणसाला बळ देऊन मराठ्यांच्या अंगावर घालू नका, तुम्हाला किंमत मोजावं लागेल. शिंदे साहेब तुम्हालाही सांगतो, आमचं ओबीसी आरक्षण मराठा कुणबी एकाचे कायदा पारित करा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आमच्या वाक्याप्रमाणे तीनही गॅजेट लागू करा, तीनही नसता जर दोरी मराठ्यांच्या हातातून एकदा सुटली तुमचा सुपडा साफ करणार म्हणजे करणार मराठी राजकारणात.
काल तुम्ही अशा पद्धतीने Manoj Jarange Patil हे आपल्याला या आंदोलकांना अभिवादन करताना दिसत आहेत. दादा, काल तुम्ही गिरीश महाजन यांच्यावर टीका केली होती की तिथे 1,30,000 पेक्षा जास्त मराठे आहेत आणि ते तुम्हाला पाडून टाकतील. त्यावर गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे की Manoj Jarange Patil आता सगळ्यांनाच धमकी देत सुटले.
अरे मग बस ना म्हणा, तुला बोललो का भाऊ म्हणत होता ना तुला, आम्ही गिरीश भाऊ म्हणायचो, तुम्हाला भाऊशिवाय शब्द नाही वापरला, लबाड बोलता. इथे आता सरसकटच्या ऐवजी कुणबी शब्द ज्याच्या हाताने करू, तुम्हाला सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी देऊ, गॅजेट दिले, मराठा कुणबी एक ते बी देऊ बोलले होते ना. कसं काय म्हणतात ते करत नाही, फसिता का मराठ्याला? मग फसवल्यावर पाडणार नाही तर काय करणार, धमकी नाही देणार तर काय? तुम्ही तुमच्या स्टेटमेंटवर या. मराठा हा कुणबी ते विदर्भातल्या मराठ्यांचा आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे. याच्यावर भाऊ गिरीश भाऊ आपलं बोलणं चालतं, तुम्ही बदललात त्याच्यामुळे तुम्हाला बोलणार, तुम्ही बदला मूळ मागणीवर या.
आपल्याला दिसत आहे. जरांगे पाटील, शेवटचा प्रश्न आहे. पाटील, शेवटचा प्रश्न आहे. उद्या जालन्यात रॅली निघेल, परवा संभाजीनगरला निघेल, परवा दिवशी अल्टिमेटम संपतोय.
नाही नाही, अल्टिमेटमचा विचार सरकारनं करायचा, मी नाही. आम्ही वेळ दिला, शंभूराजे साहेबांवरती विश्वास टाकला, आम्हाला आरक्षण पाहिजे. या Beed जिल्ह्यातले ही जे मराठी एकवटलेत ना, Beed जिल्ह्यातल्या खरंच इथं जर सरकार असलं तर येऊन बघा म्हणा, बीडच्या सगळ्या कोपऱ्यात नुसते मराठी आणि मराठीचे, मराठ्यांच्या नादी लागणं सोपं नाही. उगाच छगन भुजबळ दगली घडी मारे, त्याला बळ द्यायचं थांबा. आमची मागणी आम्हाला आरक्षण पाहिजे ते द्या. मी महाराष्ट्रातल्या मराठ्यांचे, Beed जिल्ह्यातल्या मराठ्यांची, बीडसह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचे योगदान व्हायला जाऊन देणार नाही. वेळेप्रसंगी जीव द्यायची वेळ आली तर चालेल, पण मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देणार. आणि ज्याने ज्याने माझ्या गरीबाला त्रास दिला मराठ्यांनी त्यांचा हिशोब सुद्धा चुकता करणार. इथला जातीवाद फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, तुमच्या तुमच्या लोकाला सांगा, मराठ्यावर अन्याय करू नका, गोरगरिबावर. इथून पुढं झालं ते झालं, आता मी त्रास सहन करू शकत नाही. नसता राज्यात ह्या जातीय वादाने बरबाटलेल्या ओबीसीच्या नेत्याला जर तुम्ही साथ दिली आणि माझ्या मराठ्याला इथून पुढे त्यांच्या कार्यकर्त्याला सांगून त्रास दिला, खोट्या केसेस केल्या, तुमचा सुपडा साफ केला म्हणून समजायचं आम्ही राजकारणात.
बर, बैठक कधी घेणार आता ही?
आता 13 तारखेपर्यंत वाट बघणार. आणखीन एक दोन टप्पे राहिले आमचे महाराष्ट्रातले सगळ्या मराठ्यांना बोलायचे, त्यानंतर आम्ही बैठक घेणार राज्यात, डिक्लेअर करून टाकणार काय करायचं.
तर अशा पद्धतीने मराठा समाजाला राज्य सरकारनं 13 तारखेपर्यंत ओबीसीतून आरक्षण द्यावं, अन्यथा विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा सुपडा मराठा समाज साफ करून टाकेल, अशा प्रकारचा इशारा Manoj Jarange Patil यांनी बीडच्या या रॅलीतून राज्य सरकारला दिला आहे. Video journalist Mohammed.